घेऊ. नमस्कार, आपण आहोत Pune Pravah YouTube चॅनलवर आणि सर्व प्रेक्षक वर्गांचं स्वागत आहे. सध्या आपण आहोत झाशीची राणी या किल्ल्यावर. तर आपण बघू शकता की हे झाशीचं राणीचं म्हणजे झाशीचं गाव कसं आहे, सुंदर आहे. आपण बघू शकता की नाही का कसं वसलं आहे, काय आहे. आणि त्याचबरोबर आपण जिथून आहोत त्या भागातून याच तो भाग आहे की जिथून ज्या याच्यावरून झाशीच्या राणींनी घोड्यावर असताना आपल्या मुलासहित उडी घेतली होती. हा तो भाग आहे. इथून झाशीच्या राणीने मेरी झाशी नहीं दूंगी असं म्हणत स्वतःच्या प्राणाची आहुती दिली होती. हा तो स्पॉट आहे. आपण झाशीच्या किल्ल्यावर आहोत आणि आपण बघू शकता, थोडं पुढं आलं तर आपण बघू शकता की इथं तशी नोंद आहे या भागात की बुंदले हर बोलो के मुँह में हमने सुनी कहानी थी, खूब लड़ी मर्दानी वह तो झांसी वाली रानी थी. हा त्याचं प्रतीक आहे की या प्रतीकमध्ये इथून ते स्मृतिचिन्ह जपून ठेवण्याचा प्रयत्न केला आहे झाशीच्या सरकारने. आणि हाच तो भाग आहे की इथून असे झाशीच्या राणीने उडी घेतली होती आणि सुंदरसं असं गळ्यातून काढा. आणि आपण बघू शकता, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो, समस्त पुणेकरांना किंवा यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो की झाशीच्या परिसरात Pune Pravah बघू शकता. हा तो भाग आहे की ज्या भागातून सुंदर असं झाशीचं रम्य असं रूप बघायला मिळतं. आधुनिक आजची झाशी आणि झाशीच्या राणीचं तो ब्रिज पण जसं आपल्या भागात लंडन ब्रिज म्हटला गेला आहे त्या पद्धतीत हा ब्रिज आहे आणि सुंदर असं ठिकाण आहे. तर जगदाळे आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना कसं वाटलं. कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान वाटलं, सुंदर आहे एकदम. झाशीची राणी पाहण्यासारखं. शहर पण एकदम मोठं आणि छान आहे.
आणि कसं वाटतं तुम्हाला या भागातून झाशीच्या राणींनी असं म्हटलं गेलं की इथं ते स्मृतीस्थळ पण आहे की इथून झाशीच्या राणींनी उडी घेतली होती. मेरी झाशी नहीं दूंगी, खूब लढी थी मर्दानी वो तो झाशीवाली राणी थी, हे आपण नेहमी ऐकलंय. आज तुम्हाला पाहण्याचा योग आला तर कसं वाटतं?
हो, आणि तिथे आले तर खूप छान वाटते स्वतः पाहिल्यानंतर.
कसं वाटतं आता हे जे ठिकाण जे
खूप मोठं शहर आहे. खरंच त्या झाशीच्या राणीने या शहरासाठी खूप काही केलेले आहे.
ही आजची झाशीची जी दिसती आपण इथून बघतोय किल्ल्यावरून, कसं वाटतं तुम्हाला?
खूप सुंदर दिसतंय शहर वरतून, मस्त वाटतं एकदम पाहण्यासाठी खरंच ते.
तुमचं नेमकं पद काय, तुमचं नाव काय नेमकं?
अच्छा, माझं नाव कर्दळे, भारतीय धर्मनिरपेक्ष पक्षाच्या महाराष्ट्र अध्यक्ष आहे. और श्री गर्जना.
श्री गर्जना जागृती महासंघ यांच्या मी केंद्रीय उपाध्यक्ष आहे. त्याच
कसं वाटलं महाराष्ट्रातून इथे आल्यानंतर?
खूप छान वाटतं आहे महाराष्ट्र फिरायला, काम करायला पण खूप आवडत आहे. कालच आम्ही अयोध्येमधून हे करून आता झाशीच्या राणीवर आलो आहे पाहण्यासाठी.
तुमचं अधिवेशन आहे आता
हो, आमचं अधिवेशन आहे आता 10 तारखेला. त्यासाठी रामाचं दर्शन घ्यायला गेलो होतो अयोध्येमध्ये. खूप छान वाटतं.
तुमच्या मदतीला आहे त्या अधिवेशन संदर्भात?